गणेशोत्सव काळात गणेश विसर्जनासाठी मोठा गाव या ठिकाणी गणेश घाटावर मोठ्या प्रमाणात लोक येतात. यावेळी वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी दीड दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे आणि दहा दिवसाच्या गणेश विसर्जनासाठी मोठा गाव माणकोली पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून वाहतूक कोंडी होऊ नये ह्याची नोंद नागरिकांनी घ्यावी. वाहतूक शाखेनं तसं पत्रही काढलंय. त्यासाठी ही मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलेली होती. त्यानुसार वाहतूक विभागानं पुलावरील वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतलाय, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
उत्सवाच्या काळामध्ये गणपती विसर्जनासाठी मोठा गाव गणेश घाटावरती मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जनासाठी लोक येत असतात. ट्रॅफिकची कोंडी होऊ नये याच्यासाठी मोठा गाव माणकोली ब्रिज हा दीड दिवसाचे गणपती, पाच दिवसाचे, सात दिवसाचे आणि दहा दिवसाच्या गणपतीसाठी हा ब्रिज बंद राहणार आहे ट्रॅफिकसाठी, जेणेकरून इथे ट्रॅफिकची अडचण होऊ नये याची नोंद पूर्ण डोंबिवलीतील सर्व नागरिकांनी घ्यावी अशी विनंती मी त्यांना करतो.
याबाबत काय एम एम आर डीने सूचना दिल्या का काय?
नाही, ट्रॅफिकनी असं एक पत्र आज काढलेलं आहे. मी मागणी केली होती की या दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात गणपती विसर्जनासाठी येतात, तर विसर्जन करणाऱ्या भाविकांना कुठेही त्रास होऊ नये त्याच्यासाठी ही मागणी केली होती आणि त्या मागणीनुसार त्यांनी ब्रिज बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.